लालबागच्या राजाचं दर्शन अगदी 15-20 मिनिटामध्ये साताऱ्यात असतो ना, तर त्याला मी सांगतो की बाबा येताना माझ्यासाठी कंदी पेढे घेऊन ये, कोल्हापुरात, तर तू येताना कधीतरी माझ्यासाठी तांबडा पांढरा घेऊन ये, एक सुक्कं मटण तरी घेऊन ये.
हां.
शर्टकट शर्टकट मग बघू दे. शपथ, आई शपथ सांगतोय, माझी आई बघते कुठे कुठे लागलं तुला मारलं.
बरोबर. मी सरळ सांगते की नको, तुला ते त्रास देत आहेत ना, मी टीव्ही बंद करते त्यावेळी.
मुंबईत जो गणेशोत्सव साजरा होतो तसा कुठे होतो असं मला वाटत नाही. व्यावसायिकीकरण नाही झालं पाहिजे या उत्सवाचं तरी. तर चौका चौकात तसं चार चार पावलावरती नको गणपती, <laughs> किमान 1 किलोमीटर तरी अंतर ठेवा.
कारण
की आमचे झाले हा मोदक करून वगैरे.
मला गणपती एक
असं सकाळ झाली गणपतीच्या दिवशी की मला एक तो नैवेद्याचा वासच येतो, मला तो खूप आवडतो.
वाव.
की
10 ते 12 घरं एका संध्याकाळ झाली की ठरली आरत्यांसाठी. बरं आरत्या पाठ नाहीयेत पण जायचो.
आरत्यांसाठी.
न, the, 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 गाडी लोटायचं, हे सगळ्यात
आणि ते शेवटी खाली लोटायला खूप
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर सन मराठी वाहिनीचा गणेशोत्सव साजरा होतोय आणि त्याच निमित्ताने आदिशक्तीचे शिवा आणि शक्ती माझ्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही दोघं?
मस्त मस्त म्हणजे
एकदम मस्त. म्हणजे
खरं तर जे आपण ना डेली सोपमध्ये लुकमध्ये बघतोय त्याच्या वेगळ्या लुकमध्ये पण खूप छान दिसत आहेत दोघं जण. त्यांच्या त्यांच्या लुकमध्ये आहेत ते आज. कारण आज खास कारण आहे ते रिहर्सल करतायत गणेशोत्सवाची. कशी सुरू आहे रिहर्सल आणि जेव्हा कळलं की आता एक मेळा भरणार आहे, पुन्हा एकदा सगळे भेटणार आहोत आणि डान्स करायचा आहे.
रिहर्सल्स खूप जोरात चालू आहेत. जसं गणेशोत्सवाची तयारी जोरात चालू असते तशा आमच्या रिहर्सल जोरात चालू आहेत. आणि अर्थातच सगळे जेव्हा आम्ही एकत्र भेटतो एखाद्या इव्हेंटला तेव्हा खूपच मजा येते. एकत्र एकमेकांबरोबरचं शेअरिंग आणि जी काही मजा, किस्से, गप्पा आणि त्यात कामं, खूप मजा येते.
खरंच म्हणजे एक्सायटेड तर आहोत आम्ही, कारण एक सोलो आहे, मग एक क्रिसेंडो आहे, सगळ्यांसोबत ग्रुपचा डान्स आहे. आमचं सगळ्यांचं एकमेकात तेच चर्चा चालली आहे की काय कशा पद्धतीने तुझं कसं झालंय, माझं प्रॉपर होतंय की नाही, मी व्यवस्थित करते की नाही. आणि या सगळ्यात मजा येते, मस्त वाटतंय आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही, कारण सनचा गणेशोत्सवाचा हा पहिलाच इव्हेंट आहे. सो सगळेच जण एका वेगळ्या जोशात आहे, एका वेगळ्या उत्साहात आहे आणि खूप छान इव्हेंट होईल याची खात्री आहे आम्हाला. तो आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय.
बरं, नक्कीच. आणि इतके सगळेजण वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या भागांमध्ये शूट होतात. अगदी कोल्हापूर, नाशिक, सातारा वेगवेगळ्या ठिकाणावरती शूट होते आणि तुम्ही भेटता अनेकदा, कारण मेळा भरतो सन मराठीचा आणि भेटता तुम्ही अनेकदा. असं सांगणं होतं का एखाद्याला की ही गोष्ट आता माझ्यासाठी तू घेऊनच ये किंवा आता येतोयस तर हे तिथून घेऊन ये आता माझ्यासाठी?
वैभव साताऱ्यात असतो ना, तर त्याला मी सांगतो की बाबा येताना माझ्यासाठी कंदी पेढे घेऊन ये.
हा.
<laughs>
हे ठरलंय साताऱ्यांचं, म्हणजे सत्याला सुद्धा तेच सांगितलं आता तू म्हणजे तेच.
एक आपल्या साताऱ्याला का कुठे कोल्हापूरला I guess event होता, तेव्हाही आम्ही असं होतो की जाताना घेऊया आता कंदी पेढे, किंवा त्यांना तिथे गेल्यावर विचारायचं कोल्हापूरच्या इव्हेंटला की इथे मस्त कुठे तांबडा पांढरा कुठे मिळणार
कंदी पेढे सातारा Kolhapur. हा, तांबडा पांढरा.
हा.
वगैरे, असं सगळं चालू असतं हे.
म्हणजे तशी देवाणघेवाण चालू असते मस्तपैकी.
हा, इव्हन मी संकेतला सांगितलं होतं की बाबा तू आता तुझा तिकडे शो चालू आहे कोल्हापुरात, तर तू येताना कधीतरी माझ्यासाठी तांबडा पांढरा घेऊन ये, एक सुक्कं मटण तरी घेऊन ये. <laughs>
म्हणजे भारी एक रिक्वेस्टच भारी आहे.
भारी आहे.
बरं, मालिका सुरू आहे आणि मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स सुरू आहेत आणि तुमच्या मालिकेत म्हणजे इतक्या अनपेक्षित गोष्टी घडतात की कधी काय होतंय आणि बापरे हे पण होऊ शकतंय. पण मालिकेच्या प्रेक्षकांचा प्रतिसाद काय थांबत नाहीये, तो सुरूच आहे आणि ओसंडून वाहतोय. काय शिवाशक्ती म्हणून सांगायला?
खरंच खूप मजा येते, कारण प्रेक्षकांच्या प्रतिक्रियाच तुम्हाला आनंद देतात आणि काम करण्याचा आणखी जोश तुमच्यामध्ये भरतात. तर त्या प्रतिक्रिया आम्हाला येत राहतात. सोशल मीडियावर प्रचंड चांगल्या प्रतिक्रिया आम्हाला मिळत असतात. तर ते बघून आम्हाला कळते की बाबा आपली मालिका खूप चांगल्या पद्धतीने पाहिली जाते आणि त्याच्या प्रतिक्रिया पण लोक द्यायला उत्सुक आहेत. तर आमच्यावर, आमच्या मालिकेवर प्रेम करतायत. तर हे खरं तर अनएक्सपेक्टेडली पण असतं की अरे ओ बघतात माणसं, इतकी माणसं बघतायत, सो त्याने खूप आनंद होतो.
छान वाटतं, खरंच मजा येते आणि प्रेक्षकांचा जो काही प्रतिसाद असतो त्याने आम्हाला उलट काम करायची ऊर्जा येते. असं वाटतं की नाही अजून छान केलं पाहिजे, कदाचित ह्या ट्रॅकला खूप छान प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत तर त्या पद्धतीने पुढे काम केलं पाहिजे. आणि मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स तर आमच्या असतातच. आम्हालाही बऱ्याचदा होतं की बापरे आता असं करणार आहे का, म्हणजे शिवा आता असा होणार आहे किंवा शक्तीचं हे होणार आहे वगैरे. आणि मजा येते, खरंच छान वाटतं काम करायला, ऊर्जा मिळते, उत्साह येतो आणि आम्ही असंच करत राहू बस छान प्रेक्षकांना.
बरं, अनेकांना असं खरं वाटतं की या गोष्टी खरंच होत आहेत की काय, आणि त्या भावनेने ते रिप्लायही करतात, तुम्हाला विचारतात. असा एखादा प्रसंग झालाय?
असा प्रेक्षक माझ्या घरातच आहे, माझी आई.
हा? आई?
<laughs>
हो.
माझी आई लिटरली सांगतो, काही ऍक्शन सीन्स वगैरे तिने पाहिले, मारामारी वगैरे, माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला जातो वगैरे, आणि तो एपिसोड तिने बघितला आणि जस्ट मग मी शूटवरून घरी आलो. आई म्हणाली थांब थांब, शर्ट काढ, शर्ट काढ, मग बघू दे. शपथ, आई शपथ सांगतोय, माझी आई बघते कुठे कुठे लागलं तुला, मारलं कुठे कुठे लागलं तुला बघू.
बरोबर आहे अगदी.
किंवा माझ्या कपाळाला जेव्हा जखम झाली होती तर मला केस असं म्हणते कुठे ते गेलं, कसं कसं करता रे तुम्ही, म्हणजे खरोखर मारतात का? आणि हे तिला आणि खरंच वाटतं असं, असं ती माझा तो एकमेव प्रेक्षक आहे जो घरी गेल्यानंतर हा जेन्युइन प्रतिक्रिया.
To be very honest, same माझ्याही आईला ना बऱ्याचदा ते जे चेटकोबा आणि ते भूत प्रेत ते सगळं जे असतं ती नाही बघत अगं.
हा.
ती सरळ सांगते की नको तुला ते त्रास देत आहेत ना, मी टीव्ही बंद करते त्यावेळेस, असं म्हणून ती बघत नाही. आणि नंतर मला फोनवर विचारते की काय झालं गं पुढे बघ त्याचं, तू आलीस ना तिथून वापस व्यवस्थित वगैरे. <laughs> आई हो मी सांगते,
तू सांगतेस मग काय झालं वगैरे? मी नाही सांगत, मी म्हणतो बघ एपिसोड, शपथ मी असंच आहे, मला नाही आवडत स्पॉयलर्स वगैरे द्यायला. मी म्हणतो बघ बघ पुढे बघ.
मी सांगते कारण मी तिला आज मी हे केलं ते केलं असं सांगते ना, त्यामुळे तिला मी आता पुढे हे होणार आहे मालिकेत हे सांगते तिला.
हा
किती भारी, म्हणजे घरातूनच एवढं सगळं, म्हणजे खरंच सपोर्ट खूप छान मिळतोय तुम्हाला. आणि ते
माझी आई, माझा भाऊ बघतात.
हा.
मस्त आहे, भारी आहे, छान आहे. बरं, तर गणेशोत्सव आहे तर तुमच्या तुमच्या अशा काही आठवणी आहेत का?
माझ्या तर बालपणीच्या आठवणी फार आहेत, कारण मी परेल, शिवडी या भागामध्ये वाढलोय, तर त्याच्यामुळे गणपतीमधली जी खरी म्हणजे सॉरी कोणी ऑफेंड होऊ नका, पण मला असं वाटतं की मुंबईत जो गणेशोत्सव साजरा होतो तसा कुठे होतो असं मला वाटत नाही.
अरे बरोबर.
आता कदाचित बदलला असेल, कारण की गेले 8-10 वर्षांमध्ये मी स्वतः गेलो नाहीये, कारण 8 एक वर्ष झाली असेल. मला ते आता फार गर्दी वगैरे ज्या पद्धतीने आता झाली तर ते मला नाही तेवढी सहन होत की एवढी गर्दी का.
हा.
आणि चौका चौकामध्ये गणपती आता गणेशोत्सव साजरा करण्यासाठी काय म्हणतात मंडळ असतात चौका चौकात, इथून निघालो इकडे गणपती. सो माझं असं फार असं वाटतं की अरे किमान 1 किलोमीटर तरी अंतर असावं की हा इथून इथे झालं तर ती मजा येईल. बट तेव्हाची जी मजा होती ती मजाच वेगळी. एका रात्रीमध्ये जवळपास 10 तरी मंडळं फिरून व्हायची, विथ ते चलचित्र, ते देखावे, ते सगळं बघून लालबागच्या राजाचं दर्शन अगदी 15-20 मिनिटामध्ये होऊन जायचं हा लहानपणी.
हो.
आणि आता असं झालं की बापरे, मी ऐकलं 2-2 दिवस लोक उभे राहतात आणि त्यातही दर्शन म्हणजे अगदी लगेच. सो ते आता मला वाटतं की मी बालपणी फार मजा घेतली आहे गणेशोत्सव खूप छान पद्धतीने. आणि ते म्हणजे त्यातले ते काय म्हणतात त्याला, जत्रा जी असते भरलेली <clears throat> ते पाळणे आणि ते सगळं, हा हा ती जी धमाल होती भावंडांबरोबर फिरायची गणेशोत्सवातली. सो ते खूप आठवण येते. आता गणेशोत्सव म्हटलं की ते येतच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मग मावशीचा गणपती विसर्जनाला आम्ही जायचो शिवाजी पार्कला. ते हातगाडी असते, त्यावर गणपती बसवायचे, त्यावर 4 गणपती, 4 जणांचे. आणि मग सगळे वाजत गाजत ए गणपती बाप्पा मोरया करत काय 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 का चलियो छोऱ्या गणपती बाप्पा मोरया असं सगळं. <laughs> सो ती धमालच वेगळी होती बालपणी.
वा वा वा.
तर ते सगळं आठवतं, पुन्हा ते जगायला मिळतं पुन्हा.
खरंच. नक्कीच नक्कीच, की खरंच हे खूप महत्वाचं आणि आहे यार, हे मुंबईच्या इमोशन्स आहेत ह्या मुंबईच्या.
फक्त ते आता बदलत चाललं. म्हणजे मी जे अनुभवलंय ना, मे बी तसंही आहे.
खूप सोशल मीडियाच्या कारणामुळे त्या.
आणि फार व्यावसायिकीकरण होतं हे माझं स्पष्ट मत आहे. व्यावसायिकीकरण नाही झालं पाहिजे या उत्सवाचं तरी, कारण गणपती बाप्पाला आपण दैवत मानतो आणि इतकी पूजा करतो, त्याचं व्यावसायिकरण करणं हे मला चुकीचं वाटते. एनिवेज, हा माझा व्ह्यू आहे, बाकीच्यांचा प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. फक्त चौका चौकात तसं 4-4 पावलावरती नको गणपती, <laughs> किमान 1 किलोमीटर तरी अंतर ठेवा.
हा.
आणि इथून तिथे जायला काही पाहिजे ना.
बरं, तू काय सांगशील तुझ्या काही आठवणी आहेत?
माझ्या आठवणी फारच घरगुती आणि अर्बन आहेत. फार काही असं याच्यासारखी मस्ती मजा मी केली नाहीये लहानपणी. पण गणपती म्हटलं की ज्या दिवशी स्थापना असते त्या दिवशी सकाळी उठून छान नैवेद्य, आई नैवेद्य करते किंवा आपण मोदक बनवायला आईला मदत करतोय. मग माझ्या पद्धतीने माझ्या आवडीने डेकोरेशन केलंय. आणि माझी सख्खी आत्या माझ्या घराच्या फार जवळ राहायची, तर मग आमचं असं फार राहायचं की आधी त्यांच्या घरी नैवेद्य तयार होतोय की आमच्या घरी बनतोय, मग त्यात एक कॉम्पिटिशन की आमचे झाले हा मोदक करून वगैरे, असं एक त्यात लहानपणी राहायचं. आणि मस्त ह्या अशा घरच्या खूप मला गणपती सकाळ झाली गणपतीच्या दिवशी की मला एक तो नैवेद्याचा वासच येतो, मला तो खूप आवडतो की स्वयंपाकघरात गेलं की आई एक छान एक सोहळ्याची साडी वगैरे घालून बनवते आणि खूप छान प्रसन्न आणि घरात खरंच कोणीतरी राहायला आलाय असं जे एक फील होतं, घर भरल्यासारखं जे वाटतं ते खरंच गणपती बाप्पाचंच ती कृपा आहे आणि त्याच्याच आशीर्वादाने ते सगळं वाटतं.
वाव. आणि किती मंगलमय वातावरण असं, इथून तिथून दुरून अलीकडून पलीकडून गणपतीची गाणी ऐकू येत असतात.
त्याच्याच छान खरंच वाटतं रे. आणि छान असा तो एक वेगळा वास येतो, आवाज येतो बघ की हा टाळ्यांचा आवाज येतो, कोणाच्या शेजाऱ्यांच्या घरून कोणाकडे धुपाचा वास येतो.
हा, धूप नैवेद्याचा.
तर हे जी तो एक जे वातावरण तयार होतं ते खूप खूप मला आठवतंही लहानपणीचं आणि आवडते ते.
आणि
काटा आला माझ्या अंगावरती आता
बघ ना.
किमान 10 ते 12 घरामध्ये आम्ही चाळीत राहत होतो. 10 ते 12 घरं एका संध्याकाळ झाली की ठरली आरत्यांसाठी. बरं, आरत्या पाठ नाहीयेत पण जायचो.
आरत्यांसाठी.
न खाली लोटायचं हे सगळ्यात खाली लोटायचं.
आणि ते शेवटी खाली लोटायला खूप जोरात, खूप जोरात चाललंय, बाकी काय अर्थ येणार नाही पण हे खाली लोटायला.
बरं, आरत्या पाठांतर करा. आता जर कोणाच्या घरी आणि आरत्या चुकीच्या गायल्या तर
माहिती आहे किंवा उगीचच टायमिंग करेल हा.
तर मोदक द्या.
असं.
बरं, यांच्या अशा मजा मस्ती आहेत आणि गणेशोत्सव इथे सन मराठीवर होणार आहे. मालिकेतही मे बी होऊ शकतोय, काय जे एक गोष्ट असेल तुमची त्यानुसार. Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
आणि आपला सन मराठीचा गणेशोत्सव आहे, गणपती बाप्पा विराजमान सुद्धा होणार आहे. तर हा आपला गणेशोत्सव आहे सन मराठीचा, आपल्या लाडक्या सन मराठीचा गणेशोत्सव. तर तुम्हा सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या आणि आमच्यासोबत मज्जा करा, मस्ती करा आणि आपण गणपती बाप्पाची सेवा करूयात मिळून, मोदक खाऊयात
हा. हा. <laughs> प्रत्येकाने एक एक मोदक घेऊन या प्लीज.
आणि आरत्या पाठ करूयात.
<laughs> Ganpati Bappa Morya.
Thank you.